तुमचं सर्वांचं मी आपल्या Trade With Detail या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. टाटा मोटरमध्ये एक डिमर्जर होणार आहे आणि त्याच्यामुळं कंपनीमध्ये खूप मोठा बदलाव होणार आहे, स्टॉकमध्ये सुद्धा आणि कंपनीमध्ये सुद्धा. तो बदलाव काय असेल, कशा प्रकारे आपल्याला नवीन स्टॉक भेटतील, कधीपर्यंत भेटतील आणि आपण त्याची ट्रेडिंग कशी करणार आहोत आणि आपल्या स्टॉकवर जो आता तुमचा स्टॉक आहे त्याच्यावर काय काय परिणाम होणार आहे, ह्याच्यासाठी आपण एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे आताचा. आणि हा व्हिडिओ आता आपण सुरुवात करणार आहोत या व्हिडिओला. त्याच्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या Trade With Detail या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही एकदम सोप्या भाषेमध्ये आणि मराठीतून सगळे काही माहिती देत आहोत. आणि स्टॉक मार्केट असो, क्रिप्टो असो का गोल्ड असो, सिल्वर असो, त्याची ट्रेडिंग कशी करायची, इन्व्हेस्टिंग कशी करायची, सर्वच्या सर्व गोष्टी आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. तसंच जे कोणते न्यूज असतील ते एकदम सोप्या प्रकारे कसं तुम्हाला समजावून सांगता येईल ह्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळं आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर चॅनलवर जर तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया की टाटा मोटरच्या डीमर्जरमध्ये काय काय होणार आहे. टाटा मोटर्सने आपल्या व्यवसायाची पुनर्रचना करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललेलं आहे. कंपनीने आपला व्यवसाय दोन स्वतंत्र कंपन्यांमध्ये विभागण्याचा म्हणजेच की डीमर्जरचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 1 ऑक्टोबर 2025 पासून झाली आहे. या डीमर्जरमुळे टाटा मोटर्सचे दोन स्वतंत्र व्यवसाय निर्माण झालेले आहेत. 1 ऑक्टोबर पासून तर कंपनीचे दोन्ही प्रकारे स्वतंत्र व्यवसाय करायला सुरुवात केलेला आहे, फक्त स्टॉकची विभागणी राहिलेली आहे अजून. तर ह्याच्यामध्ये दोन कंपन्या कोणत्या असणार आहेत ते आपण बघूया. Tata Motors Passenger Vehicle Limited ह्याच्या कंपनी अंतर्गत जसं की प्रवासी वाहने असतील, इलेक्ट्रिक वाहने असतील, जॅगवार, लँड रोवर यांचा व्यवसाय येणार आहे. म्हणजेच की जे वाहने आपण खरेदी करतो, कार असतील, इलेक्ट्रिक कार असतील, जॅगवार असेल, लँड रोवर असेल, हे सर्वच्या सर्व पॅसेंजर व्हेकल अंतर्गत येणार आहेत. आणि TML commercial vehicle limited ही कंपनी व्यावसायिक वाहनांच्या जसं की ट्रक असेल, बसेस असेल, या व्यवसायावर लक्ष केंद्रित करेल. म्हणजेच की ही जी दुसरी कंपनी असणार आहे TML vehicle limited, commercial vehicle limited, ही ट्रक आणि बसेसचा व्यवसाय करणार आहे. आणि टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल आपले जे कार्स असतील, इलेक्ट्रिक कार्स असतील, जॅगवार असेल, लँड रोवर असेल, ते सर्वच्या सर्व गोष्टी टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल अंतर्गत येणार आहेत. आणि आता इथून पुढं या दोन्ही कंपन्या भारतीय शेअर बाजारात NSE वर पण आणि BSE वर पण स्वतंत्रपणे सूचीबद्ध होतील. सूचीबद्ध होतील म्हणजेच की दोघांचे पण आपल्याला आता इथून पुढं दोन वेगळे शेअर्स दिसणार आहेत आपल्या स्टॉक मार्केटमध्ये. डीमर्जरचं कारण काय सांगितलंय टाटा मोटरनं?
टाटा मोटरने या डिमर्जर मागे अनेक प्रमुख कारणे दिली आहेत. त्यामुळे दोन व्यवसायांना आपापल्या क्षेत्रात अधिक चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करता येईल आणि त्यांच्या वाढीच्या संधीचा पुरेपूर फायदा घेता येईल असे कंपनीचे म्हणणे आहे. दोन्ही व्यवसायांची बाजारपेठ असेल, ग्राहक वर्ग असेल आणि गरजा वेगवेगळ्या आहेत. त्यामुळं स्वतंत्र कंपन्या म्हणून काम केल्याने त्यांना अधिक लवचिकता आणि निर्णय स्वातंत्र्य मिळते. त्याच्यामुळं कंपनीनं डिमर्जर करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण की सगळं काही वेगळं आहे. कमर्शियल व्हेकलचे जे कस्टमर आहेत ते वेगळे आहेत आणि पॅसेंजर व्हेकलचे कस्टमर आहेत ते वेगळे आहेत. त्याच्यामुळं एकाच कंपनीमध्ये ठेवून कधी कधी निर्णय घेताना खूप अवघड जाते आणि कंपनीच्या ग्रोथसाठी सुद्धा लक्ष देण्यासाठी सुद्धा अवघड जाते. त्यापायी त्यांनी दोन्ही कंपन्या वेगवेगळ्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय, तर आपण आहोत शेअरधारक. आता आपल्या स्टॉकमध्ये काय फरक होईल किंवा काय परिणाम होतील ते आपण आता बघणार आहोत. टाटा मोटर्सच्या शेअरधारकांसाठी हा डीमर्जर अत्यंत महत्त्वाचा आहे. या योजनेनुसार शेअरधारकांना त्यांच्याकडे असलेल्या टाटा मोटर्सच्या प्रत्येक शेअर मागे TML commercial vehicles लिमिटेडचा एक शेअर अतिरिक्त मिळणार आहे. यासाठी 14 ऑक्टोबर 2025 ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजेच की या तारखेला ज्या गुंतवणूकदाराकडे टाटा मोटर्सचे शेअर्स असतील त्यांना नवीन व्यावसायिक वाहन कंपनीचे शेअर्स मिळतील. म्हणजेच काय, तर 14 तारखेपर्यंत तुम्हाला संधी आहे टाटा मोटर्सचं शेअर घ्यायची. जर तुम्हाला हा दुसरा स्टॉक पाहिजे असेल तर, किंवा तुमच्याकडे जर अगोदरच टाटा मोटर्सचा शेअर्स असेल तर तुम्हाला 14 तारखेच्या नंतर तुम्हाला दुसरा सुद्धा एक स्टॉक भेटणार आहे. याचाच अर्थ जर तुमच्याकडे रेकॉर्ड तारखेला टाटा मोटर्सचे 100 शेअर्स असतील तर तुम्हाला TML commercial vehicles लिमिटेडचे 100 शेअर्स मिळतील. यासाठी कोणताही अतिरिक्त खर्च करावा लागणार नाहीये. म्हणजेच की आपल्याला एक रुपया सुद्धा द्यायचा नाहीये. आपल्याला तुमच्याकडे जेवढे स्टॉक्स असतील तुमच्याकडे आता सध्याच्या कंडिशनला तेवढे स्टॉक्स तुम्हाला नवीन कंपनीचे भेटणार आहेत. रचना कशा प्रकारे असणार आहे आपण बघूया. व्यावसायिक वाहनचा व्यवसाय त्यांनी आता वेगळा केलेला आहे. म्हणजेच की जे कमर्शियल व्हेकलचा जो व्यवसाय होता तो आताच्या टाटा मोटर्समधून त्यांनी वेगळा करण्याचा प्रयत्न करतायत. प्रवासी वाहन, पॅसेंजर वाहन, electric vehicle, Jaguar and Land Rover इत्यादी विभाग एक राहणार आहे. म्हणजेच की अशा दोन कंपन्या बनणार आहेत. या नवीन कंपनी कोणती असणार आहे, तर कमर्शियल व्हेकल ही नवीन कंपनी असणार आहे. आणि जे आताची जे तुमच्याकडे स्टॉक टाटा मोटरचा स्टॉक आहे त्याचं नाव आता बदलून काय होणार आहे, तर टाटा मोटर पॅसेंजर व्हेकल होणार आहे. आणि ज्याच्याकडे आता तुमच्याकडे टाटा मोटरचा एक स्टॉक असेल तर तुम्हाला ते दुसरा स्टॉक ऑटोमॅटिकली तुम्हाला भेटणार आहे. आता त्याच्यासाठी काही तारखा आहेत ते आपण बघूया की इम्पॉर्टंट तारखा कोणकोणत्या होत्या. अपॉइंटमेंट डेट 1 जुलै 2025 होती. त्याच्यानंतर कंपनी कम्प्लिटली वेगळी कधी झाली, तर 1 ऑक्टोबर 2025 पासून कंपनी वेगळी झालेली आहे. आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची डेट ही असणार आहे 14 ऑक्टोबर 2025. आपल्याकडं ज्यांच्याकडं आता ते स्टॉक्स असणार आहेत 14 तारखेला त्यांच्याकडं हे दुसरा जो स्टॉक असणार आहे कमर्शियल व्हेकलचा त्यांना भेटणार आहे. आणि त्याच दिवशी आपल्या स्टॉकमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. तो काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे, त्याच्यावर आपल्या शेअर्समध्ये काय काय परिणाम होणार आहे ते आता आपण इथून पुढे बघणार आहोत. शेअर अलॉटमेंटवर ट्रेडिंगची प्रक्रियेसाठी 45 ते 60 दिवसात सूचीबद्ध होणार. आता इथे एक ट्विस्ट आहे, सर्वात मोठा ट्विस्ट काय आहे, तर तुम्हाला जो आता एकावर एक स्टॉक भेटणार आहे, तर आपल्यासारखे खूप जगाला वाटत असेल की आता एक आपण एक उदाहरणाच्या तौरावर घेऊ की टाटा मोटरचा स्टॉक समजा आता 700 रुपयाला चालू आहे, तर तुम्हाला खूप साऱ्या लोकांना वाटत असेल की मला अजून एक दुसरा एक स्टॉक 700 रुपयाचा भेटणार आहे का, तर तसं होणार नाही आहे. तुम्हाला दुसरा 700 रुपयाचा स्टॉक भेटणार नाही आहे. तर तुम्हाला जे तुमच्याकडे जे 700 रुपयाचा स्टॉक आहे त्याची आता कंपनी एक व्हॅल्युएशन काढणार आहे, पॅसेंजर व्हेकलची वेगळी आणि कमर्शियल व्हेकलची वेगळी. आणि 14 तारखेला तुमच्याकडे जे 700 रुपयाचा स्टॉक असेल त्याच्यामध्ये पॅसेंजर व्हेकलची जी व्हॅल्युएशन निघल, समजा 300 रुपये निघल, 400 रुपये निघल त्या कंपनीच्या नुसार, तर त्या स्टॉकची किंमत तुम्हाला 300 किंवा 400 रुपये दिसणार आहे त्या दिवशी. आणि कमर्शियल व्हेकलचा जो दुसरा स्टॉक असेल, जे पैसे आता उरतील, म्हणजेच की जे स्टॉकमधून जे दुसरे पैसे उरतील, जसे की 250 रुपये असेल किंवा 300 रुपये असेल, जे काही त्यांनी व्हॅल्युएशन काढतील टाटा मोटर कमर्शियल व्हेकलचं, ती प्राइस तुम्हाला दुसऱ्या स्टॉकमध्ये दिसणार आहे. म्हणजेच की तुम्हाला 14 तारखेला जर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये बघाल तर तुम्हाला अचानक लॉस दिसल. का लॉस दिसल? का तर जो तुमचा 650 किंवा 700 रुपयाचा जो स्टॉक असेल आता टाटा मोटरचा, तो अचानक तुम्हाला कमी झालेला दिसल. आणि जो दुसरा स्टॉक असेल तो अजूनही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये 14 तारखेला आलेला नसेल. एक ते त्याला एक 14 तारखे किंवा एक 4-5 दिवस तरी आपल्याला लागतात आपल्या पोर्टफोलिओमध्ये तो स्टॉक दिसण्यासाठी. जे दुसरा स्टॉक असणार आहे कमर्शियल व्हेकलचा तो दिसण्यासाठी आपल्याला 4-5 दिवस तरी लागतात मिनिमम. मग तोपर्यंत तुम्हाला लॉस दाखवणार आहे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. त्याच्या पायी त्या लॉस बघून घाबरून जायचं नाहीये, ते फक्त एक ऍडजस्टमेंट झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक विद्यमान कंपनीचा 1-2 भाग ज्यांनी जसे की एकास एक या प्रमाणात TMLCV चे शेअर्स दिले जातील आणि एक्स डेट नंतर शेअर्सची किंमत समायोजन केली जाईल. म्हणजेच की एक्स डेट जेव्हा होईल, जसे की 14 तारखेला एक्स डेट होईल, त्या दिवशी तुम्हाला स्टॉकची प्राइस पडलेली दिसेल तुमची. पण घाबरून जाण्यासारखं कारण नाहीये, कारण की जी व्हॅल्युएशन राहणार आहे पॅसेंजर व्हेकलची ती तुम्हाला आता दिसणार आहे तुमच्या स्टॉकमध्ये, आणि जे कमर्शियल व्हेकलची व्हॅल्युएशन राहणार आहे त्याचा दुसरा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ऍड होणार आहे, त्याच्यासाठी थोडासा टाइम लागतो. नवीन TMLCV चे शेअर सूचीबद्ध होईपर्यंत ते व्यवहार योग्य नसतील. आता इथं अजून एक ट्विस्ट आहे सगळ्यात मोठं, की जे TMLCV जसे की कमर्शियल व्हेकल जे आहेत त्यांचा स्टॉक सूचीबद्ध व्हावा लागतो आणि त्याच्यानंतरच त्याची ट्रेडिंग चालू होती. म्हणजेच की त्याला सूचीबद्ध होण्यासाठी कंपनी स्वतः म्हणते की 30 ते 45 दिवस लागतील, म्हणजे एका महिन्याच्या आसपासचा कालावधी लागल. ते स्टॉक तुमच्या अकाउंटमध्ये, पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला दिसतील, पण त्याची ट्रेडिंग तुम्हाला करता येणार नाही. म्हणजेच की तुम्हाला त्याला बाय सेल काहीही करता येणार नाही. जे तुमचा पॅसेंजर व्हेकलचा जो स्टॉक असणार आहे, जो आपला जे स्टॉक असणार आहे, ज्याची काहीतरी एक व्हॅल्यू कमी झालेली असेल, 300-400 रुपयाच्या तुम्हाला आसपास दिसेल समजा ते स्टॉक, तो स्टॉकच तुम्हाला फक्त बाय सेल करता येईल. जो दुसरा स्टॉक असणार आहे त्याची कंप्लीट NSE आणि BSE वर लिस्टिंग व्हायला एक महिन्याचा कालावधी जाऊ शकतो. तोपर्यंत ते स्टॉक तुमच्या अकाउंटमध्ये तसं दिसणार आहे, पण तुम्हाला त्याला बाय सेल करता येणार नाही. त्याच्यामुळं खूपदा आपल्याला अडकल्यासारखं वाटेल, पण इथं पेशन्सली आपल्याला ते होल्ड करावं लागतं आणि आपल्याला वाट बघावं लागती ते सूचीबद्ध होण्याची. आणि सूचीबद्ध झाल्याच्या नंतर कधी कधी जास्त प्राईजवर पण होऊ शकतो, कमी प्राईजवर पण होऊ शकतो. जसं IPO मध्ये जशा प्रकारे लिस्टिंग होती, सेम टू सेम तशा प्रकारे आपल्याला इथं गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहेत लिस्टिंग गेनच्या बाबतीत, ज्या दुसरा स्टॉक असेल त्याच्यामध्ये. त्याच्यात गुंतवणूकदारांचा काय फायदा होणार आहे, तर स्पष्ट गुंतवणूक पर्याय. खूप साऱ्या लोकांना पॅसेंजर व्हेकल पाहिजे नसतात, खूप साऱ्या लोकांना कमर्शियल व्हेकल पाहिजे नसतो. त्याच्यामध्ये पण कसं होतं की एकाच कंपनीमध्ये खूप साऱ्या कंपन्या असल्या पायी आपल्याला ते एका स्टॉकमध्ये असल्या पायी आपल्याला ते स्टॉक घ्यावा लागतो. तो आता घ्यावा लागणार नाहीये, कारण की व्हॅल्युएशन वेगवेगळी भेटते दोन्ही कंपन्यांना. तर आपल्याला आता जी कंपनी आवडती, समजा खूप साऱ्या लोकांना इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये वाटत असेल की ह्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस आहे, खूप उद्या चलून ही कंपनी चलल, त्याच्यामुळे त्यांनी आता फक्त पॅसेंजर व्हेकलचा स्टॉक घेतील. किंवा खूप लोकांना वाटत असेल की इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगल्या प्रकारे चालतंय, त्याच्यामुळे ट्रक असतील, बसेस असतील, त्यांचा डिमांड खूप वाढणार आहे, म्हणून त्यांनी तो स्टॉक घेतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की व्हॅल्यू अनलॉकिंग. दोन्ही जे सेगमेंट आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारची व्हॅल्यू भेटते मार्केटमध्ये, पण दोन्हीही कंपन्या एकाच कंपनीमध्ये असल्या पाहिजे आणि एकाच स्टॉकमध्ये असल्या पाहिजे म्हणावी तशी व्हॅल्युएशन स्टॉकला अगोदर भेटत नव्हती, पण आता दोन्ही कंपन्या वेगवेगळ्या झाल्या पाहिजे, आता व्हॅल्युएशन वेगवेगळी भेटती कंपन्यांना, त्याच्यामुळं कंपनीच्या स्टॉकमध्ये सुद्धा फायदा होतो. आणि व्यवस्थापनाला एकाच कंपनी असल्या पायी व्यवस्थापनाला कोणत्या सेगमेंटवर जास्त लक्ष केंद्रित करायचं हा सुद्धा खूप प्रॉब्लेमॅटिक गोष्ट असती. पण आता दोन कंपन्या वेगवेगळ्या झाल्या पायी त्यांना सरळ सरळ आपापल्या कामगिरी सुधारण्यासाठी त्यांना मदत होईल. आता हे नवीन कंपन्याचे नेतृत्व कोण कोण करणार आहे, तर शैलेश चंद्रा हे जे पॅसेंजर व्हेकल असतील त्याचे MD असणार आहेत आणि गिरीश वाघ हे कमर्शियल व्हेकलचे असणार आहेत.
आता याच्यामध्ये पुढची प्रक्रिया सर्वात महत्त्वाची काय असणार आहे, तर TML commercial vehicle limited ही नवीन कंपनी नोव्हेंबर 2025 पर्यंत शेअर बाजारात सूचीबद्ध होण्याची शक्यता आहे असं कंपनीनं म्हणलेलं आहे. म्हणजेच की नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जो दुसरा स्टॉक भेटणार आहे तो स्टॉक तुम्हाला विकता येणार नाही, तो तुमच्या अकाउंटमध्ये तसाच अडकून राहणार आहे. कारण जोपर्यंत तो लिस्ट होत नाही तोपर्यंत आपण त्याला बाय किंवा सेल करू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जोपर्यंत त्याची लिस्टिंग कंप्लीट होणार नाही तोपर्यंत आपल्याला वाट बघावं लागणार आहे. आणि जो आपला स्टॉक असेल पहिल्याचा टाटा मोटर्सचा, ज्याच्यामध्ये की पॅसेंजर व्हेकलची जी व्हॅल्युएशन असेल तेवढीच किंमत तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर 14 तारखेला लॉस दिसायला आपल्या पोर्टफोलिओमध्ये असं जर वाटत असेल किंवा टाटा मोटर क्रॅश झाला असं वाटत असेल तर तसं झालेलं नाही आहे, एवढं लक्षात घ्या. आणि जो दुसरी व्हॅल्युएशनवाला जो स्टॉक असणार आहे आपला, जो म्हणजेच की नेहमीचा पॅसेंजर व्हेकलचा, तो तुम्ही त्याला विकू शकता, बाय करू शकता, सेल करू शकता. फक्त जो कमर्शियल व्हेकलचा दुसरा स्टॉक असणार आहे त्याची बाय आणि सेल करण्यासाठी आपल्याला त्याची लिस्टिंग पर्यंतची वेट करावं लागणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Trade With Detail YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला त्या डीमर्जरबद्दल टाटा मोटर्सच्या कम्प्लिटली सगळं काही डिटेलमध्ये आम्ही सांगितलेलं आहोत. त्याच्यामुळं जर तुमच्या कोणत्या मित्राकडे टाटा मोटर्सचा शेअर असेल तर त्याला नक्की हा व्हिडिओ पाठवा आणि आमच्या Trade With Detail या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.